सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाचे बिल दोन्ही सभागृहामध्ये एकमताने मंजूर झाले असून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून या प्रसंगी शासनाने धनगर आणि मुस्लिम समाजालाही याच वेळी आरक्षणाचे बिल सादर करण्याची मागणी केली आहे. पाहुयात पंढरपुरातील स्थानिक नागरिकांनी कशा प्रकारे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ही एक आनंदाची बाब आहे. जसं मराठ्याला आरक्षण दिलं तसं मुस्लिम आणि धनगर समाजालाही आरक्षण मिळावं ही माझी अपेक्षा आहे. आणि कारण भविष्यात सर्व समाजाला धरून मराठा हा जरी मोठा भाव असला की बाकी पोट जाती जी आहेत ते धाकटे भाव आहेत, त्यांनासुद्धा सरकारने त्यांनाही आरक्षण द्यावं हीच माझी विनंती आहे.
मराठा म्हणून फक्त मराठा हे आंदोलन झाले, आंदोलनाला भिवून हे आरक्षण दिलंय का?
हां, तसं काय नाही, सरकारनं पहिल्या सकारात्मक विचार केलेला आहे. अठ्ठावन्न मोर्चे निघाले, त्या अठ्ठावन्न मोर्चेमध्ये मोठं सहकार्य मराठ्याला एक मोठं यश प्राप्त झालेलं आहे. आणि मराठ्याला देत असतानासुद्धा इतर समाजासुद्धा विचार व्हावा हीच माझी अपेक्षा आहे.
आता मराठ्याचं आंदोलन पाठोपाठ धनगर समाजाचे आंदोलन झाले, परंतु त्यामध्ये मुस्लिम समाज पाठीमागं पडलेला आहे.
मुस्लिम समाजाला पहिल्या सरकारने पाच टक्के हे आरक्षण दिलेलं होतं आणि धनगर समाजाला सुद्धा एस टीमध्ये आरक्षण मिळावं हीच मी अपेक्षा करतो.
यानंतर या फक्त मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे.
बाकी काय मग ह्याच्यावर जास्त मला बोलायचं नाही.
मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे सोळा टक्के, त्याबद्दल आम्हाला आनंदच आहे. पण मराठा समाजाबरोबर यापूर्वी सरकारने जे धनगर समाजाला आरक्षण दिले त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाला जे आरक्षण दिले पाच टक्के ते सुद्धा त्यांनी मंजूर क करावे. आंदोलनाची वेळ येऊ देऊ नये. सच्चर समितीच्या आयोग अहवालाप्रमाणे मुस्लिम समाज हा पूर्ण मागासलेला आहे आणि त्यासाठी मुस्लिम समाजाला आर्थिक, सामाजिक ह्या क्षेत्रात प्रगतीसाठी हे आरक्षण आव अत्यावश्यक आहे असे मला वाटते.
नमस्कार. काल आपलं मराठा आरक्षण डिक्लेअर झालं त्याबद्दल मी शासनाचं आभार मानते. गेले वर्षभर झालं आंदोलनं चालली होती. मराठा समाज अग्रेसिव्ह होता की काही करून आम्हाला आ आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण आरक्षणाशिवाय मराठा समाजाला पर्यायच नव्हता. कारण जमिनीत होत असलेले तुकडे, शे पाऊस न पडणे, अवकाळी स्थिती, त्यामुळं शेत आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आरक्षण हे गरजेचं होतं आणि ह्यासाठी भरपूर आंदोलनं झाली, मोर्चा झाले, यातून समाज आपला रस्त्यावर उतरला, काही करून आरक्षण मिळवणारच यासाठी कित्येक बांधवांनी आमचा जीव गमावला. आणि त्याचंच त्यागाचं प्रतीक म्हणून किंवा त्यांचं जे बलिदान झालं त्याचं श्रेय म्हणून आज शासनानं आम्हाला आरक्षण जाहीर केले, त्याबद्दल मी शासन शासनाचं अभिनंदन करते आणि आभार मानते. पण हे श आरक्षण कोर्टात कितपत टिकेल याबद्दल मला शंका आहे. तर हे कोर्टात टिकावं आणि हे आम्हाला सगळ्या समाजाला याचं याचा उपयोग व्हावा आणि हे आरक्षण टिकून राहावं एवढीच माझी पांडुरंग चरणी प्रार्थना.
समाधानी आहे.
मी ॲडव्होकेट सागर अटकळे. शासनाने सध्या मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाबद्दल माझं वैयक्तिक मत असं आहे की मागील सरकारने जे आरक्षण दिलं तेच आरक्षण ह्या सरकारने दिलं, परंतु ह्या सरकारने अंशतः काही गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत, जसं मागासवर्गाचा आयोग अहवाल मागवून घेणं, तसेच एकमताने विधेयक मंजूर करून घेणं, ह्या गोष्टी आरक्षणाबद्दल चांगल्या झालेल्या आहेत. पण जो जोपर्यंत ते विधेयक मंजूर झालेलं आहे ते जोपर्यंत राज्यपालांची सही होऊन बाहेर येत नाही, जोपर्यंत जनतेत येत नाही आणि ते वाचायला मिळत नाही, तोपर्यंत ते विधेयक कोर्टात किती टिकेल हे अद्याप कोणी सांगू शकत नाही.
त्याबद्दल समाधानी आहे.
त्या आरक्षणाबद्दल त्या गोष्टीबद्दल मी समाधानी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणं ह्याबद्दल मी समाधानी आहे. पण ज्या केसेस आंदोलकांवर झालेल्या आहेत त्या केसेस जर माघारी घेतल्या आणि जे लोक ह्यात बलिदान ज्यांचं गेलेलं आहे त्यांना जर सरकारने काही सरकारी नोकरीत वगैरे घेतले त्याबद्दल मी जर घेतलं तर त्याबद्दल मी अजून सरकारचं ह्या निर्णयाबद्दल अभिनंदन करतो, असं मी माझं वैयक्तिक.
पंढरपुरातील सोनेरी विश्वातील अग्रगण्य नाव, शुद्धता आणि विश्वासाचा सुवर्णमध्य म्हणजेच राजगोल्ड पॅलेस. आमच्याकडे संपूर्ण होलमार्क असलेले शुद्ध सोन्याचे दागिने, आकर्षक आणि मनमोहक डिझाईनमधील असंख्य दागिने, तेही कमी वजनामध्ये, चोवीस कॅरेट वेढणी, त्याचबरोबर बी I S सरकार मान्य असलेली पेढीची सेवाही उपलब्ध. चला तर मग राजगोल्ड पॅलेसमध्येच. आमचा पत्ता Rajgold palace, Damodar market, station road, Pandharpur.